सुस्मिता, शिक्षण विभागाकडून कठोर कारवाईचा इशारा देण्यात आलेला होता. अगदी एक दिवसाच्या पगार कपातीचा देखील इशारा दिलेला, तरी त्याला झुगारून शिक्षकांनी आंदोलन केल्याचं दिसतंय.
तब्बल 25,000हून अधिक शाळा आणि शिक्षक यामध्ये सहभागी आहेत. राज्यातील अनेक शिक्षकांनी टीईटी सक्ती विरोधात ही भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळते. शाळा बंद आंदोलनामध्ये मुंबईतील संचालनालयाबाहेर हे सगळे शिक्षक एकवटल्याचं पाहायला मिळतात. कपिल पाटील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, अनेक शिक्षकांच्या मागण्या आहेत, गेल्या अनेक दिवसांपासूनच्या या मागण्या प्रलंबित आहेत.
शिक्षक एकजुटीचा शिक्षक एकजुटीचा.
या शिक्षकांच्या मागण्या नाही आहेत. महाराष्ट्रातलं अनुदानित शिक्षण वाचवण्याचा हा लढा आहे. राज्यातल्या 25,000 शाळा आज संपावर आहेत. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थाचालक सगळे एक झालेले आहेत. याचं कारण असं आहे की सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयाने देशातले काही लाख शिक्षक हे आज संकटात आहेत आणि दोष सुप्रीम कोर्टाचा नाही आहे, सरकारांचा आहे. सरकारने वेळीच हस्तक्षेप केला असता तर TET सक्तीची झाली नसती. कार्यरत शिक्षकांना तुम्ही TET सक्तीची करून नोकरीवरून काढायला लावत आहात, हे सरासर अन्यायकारक आहे. याचा अर्थ असा आहे की अनुदानित शिक्षण तुम्हाला पूर्णपणे बंद करायचं आहे, नंबर 1. नंबर 2, खाजगीकरण आणि कंत्राटीकरण ज्या पद्धतीने तुम्ही सुरू केलेलं आहे गेल्या काही वर्षामध्ये, ते पराकोटीला पोहोचलेलं आहे. शिक्षकेतर कर्मचारी तर आता हद्दपार झाला आहे शाळांमधून, शिपाई राहिलेला नाही, शिक्षण चालवणार कसे? हा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पेन्शनचा मुद्दा आहे. 2005 आणि 2005 नंतर या पद्धतीने तुम्ही ज्या पद्धतीने भेदभाव केला ते पेन्शन मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सर, काय सांगाल, आज या आंदोलनामध्ये तुम्ही सगळे सहभागी झालेले आहात, कशा पद्धतीची भूमिका?
खरं तर आपण बघत आहोत एक अन्यायकारक एक निर्णय TETचा झालेला आहे आणि यामुळे शेकडो नव्हे हजारो लाखो शिक्षकांच्या नोकरीवर गडांतर येणार आहे आणि या जाचक निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातील 25,000 शाळातील शिक्षक आज एकवटलेले आहेत आणि या जो निर्णय आहे हा रद्द करण्याच्या अनुषंगानं म्हणजे आमच्या सगळ्या शिक्षक बांधवांची भूमिका आहे आणि सरकार दरबारी आम्ही ही मागणी मान्य करून घेण्याचा ते सर्वतोपरी प्रयत्न करू, शर्थीचे प्रयत्न करू, प्रसंगी सरकार विरोधामध्ये जरी भूमिका घ्यावी लागली तरी करू, मात्र शिक्षकांच्या पाठीशी आम्ही समर्थपणाने या ठिकाणी उभा आहोत.
खरं तर सरकारनं काल एक आदेश दिलेला आहे की एक दिवसाचा पगार कुठेतरी हस्तभंग चा कारवाई सुद्धा केली जाईल, हक्कभंगाची कारवाई केली जाईल. कसं बघता या सगळ्याकडे?
एक दिवसाच्या कपातीचा विषय नाही आहे, हा आमच्या शिक्षकांच्या नोकरीचा आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. जर TET शिक्षक 2 वर्षात पास नाही झाले तर लाखो शिक्षकांच्या नोकऱ्या जाणार आहेत. त्यामुळे शासनाने अशा प्रकारची धमकी देऊ नये. खरं तर शासनाने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थाचालक आणि मुख्याध्यापक यांच्याशी चर्चेची भूमिका ठेवली पाहिजे.
1.5 महिन्यापूर्वी आम्ही संपाची हाक दिली होती, परंतु शासनाने याबाबत कोणतीही तडजोड केली नाही, चर्चेला सुद्धा आले नाही. त्याच्यामुळे जर आज आमचा हा संपाचा इशारा आहे, शासन जर चर्चेला आलं नाही आणि या संदर्भात ठोस पाऊल घेतलं नाही तर अधिवेशनामध्ये 9 तारखेपासून सर्व संघटना राज्यातला एकवटणार आहेत आणि मोठा मोर्चा काढणार आहेत.
वारंवार सरकारला तुम्ही निवेदनं दिली आहेत, आज थेट मैदानावर शिक्षकांना उतरायची गरज पडली आहे, किती गंभीर आहे?
खरं तर शिक्षकांनी मैदानावरती उतरणं हे दुर्दैवी आहे. सरकारला याची थोडीफार जाण असायला हवी की शिक्षकासारखा मनुष्य रस्त्यावरती उतरतो हे समाजाची अधोगतीचं लक्षण आहे. याचं भान त्यांनी ठेवावं. शिक्षकांना अशा प्रकारचा संघर्ष करावा लागू नये याची त्यांनी काळजी घ्यायला हवी.
अनेक महिला शिक्षिका सुद्धा सहभागी झाल्या आहेत. अनेक दिवसांपासूनची ही मागणी आहे. आज तुम्ही शाळेत नाही तर मैदानात पाहायला मिळतात, रस्त्यावर पाहायला मिळतात.
मॅडम, शिक्षण क्षेत्रामध्ये 70% महिला आहेत आणि महिलांवर हा जो घोर अन्याय होत असेल शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर, तर आम्हाला रस्त्यावर उतरणं गरजेचंच आहे. आमचं म्हणणं नाही की आम्ही विद्यार्थ्यांचं नुकसान करतोय म्हणून, विद्यार्थ्यांच्या हितासाठी आणि शिक्षणाच्या हितासाठीच आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत.
कारवाई झाली तर पुढचं पाऊल काय असेल?
कसं आहे, भारतीय संविधानाने प्रत्येकाला आपल्या न्याय अधिकारासाठी लढण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, भाषण स्वातंत्र्य दिलं आहे. आता सरांनी जसा मुद्दा उपस्थित केला, इथे आमचा अस्तित्वाचा प्रश्न झालेला आहे आणि एक दिवसाच्या पगाराचं काय करणार तुम्ही? हां, हा आमचा मूलभूत अधिकार आहे, आमच्या न्याय मागण्यासाठी लढणं.
नक्कीच आपण बघतोय की न्याय मागण्यांसाठी हे सगळे लोक एकत्र आहेत. संस्था चालक आपल्यासोबत आहेत, काय सांगाल सर?
हा संस्थाचालक म्हणून ह्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. खरं म्हणजे TETचा जो विषय आहे तो सरकारने जाणीवपूर्वक सर्वोच्च न्यायालयात पद्धतशीरपणे मांडलेला नाही, त्यामुळे TETचा निर्णय सुप्रीम कोर्ट विरुद्ध गेला. दुसरं संच मान्यतेचा विषय आहे, तो सुद्धा सरकार चुकीच्या पद्धतीने, अतिशय बेकायदेशीर पद्धतीने राबवत आहे आणि सरकारने हे ठरवलेलं आहे की अनुदानित शाळा बंद पाडायच्या, तेच करणार आहे.
नक्कीच आपण बघतोय की ज्या प्रतिक्रिया समोर येत आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. कुठेतरी सरकार आणि शिक्षक यांच्यामधील संघर्ष हा आपल्याला भविष्यामध्ये पाहायला मिळतोय. अनेक शिक्षक हे आता घोषणाबाजी करताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
निश्चितच सुस्मिता, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. लोकांच्या प्रतिक्रिया, तिथल्या शिक्षकांच्या प्रतिक्रिया सुस्मितांनी आपल्यापर्यंत दर्शकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत हे देखील आपल्यापर्यंत दर्शकांपर्यंत पोहोचलेलं आहे. राज्यभरात शिक्षण संघटनेचं आंदोलन सुरू आहे आणि